मला आठवतं, आता मी दहावा वर्ष आमदार आहे आणि सुनील राणेजींना जेव्हा जेव्हा विधिमंडळामध्ये आम्ही विचार मांडत असताना ऐकतो तेव्हा पाच प्रश्न जेव्हा ते विचारतात त्याच्यामधले किमान तीन ते चार प्रश्न ही गिरणी कामगारांचे असतात आणि म्हणून साहेबांना आज त्याच्यावर बोलण्याचा अधिकार आहे. या विषयाचा अभ्यास, सखोल अभ्यास त्यांना आहे आणि आज आमच्या राज्य सरकारच्या मध्ये गिरणी कामगारांचे प्रश्न त्याची शंभर टक्के माहिती कोणाला असेल तर ते आमचे सुनील राणेजींना माहिती असल्यामुळे आज त्यांना त्या पद्धतीचे अधिकार दिलेले आहेत. मग मुख्यमंत्री असतील, आमचे देवेंद्रजी उपमुख्यमंत्री असतील किंवा अजितदादा असतील, कोणालाही राज्यामध्ये गिरणी कामगारांच्या प्रश्नाच्या संदर्भात सरकार म्हणून भूमिका मांडण्याची अगर कोणाला अगर स्वातंत्र्य दिलं असेल ते आमच्या सुनील राणे साहेबांना आहे. म्हणून मी आपल्याला ह्या निमित्ताने सांगेन की आपल्याकडे सुनील राणे जे आलेले आहेत तेही माझ्यानंतर बोलतील आणि मग आपल्यातले सगळे लोक त्यांच्या त्यांच्या पद्धतीने प्रश्न विचारतील. आपण आपल्या मनामध्ये शंका कुशंका काही असाल ते त्यांना या निमित्ताने विचारलंच. आणि नंतर राज्य सरकार म्हणून आता खरं म्हटलं तर सुनील राणेजी आपल्या म्हणजे गावाकडे आलेले आहेत, आपल्या जानवलीचे आपले सुनील राणेजी आहेत आणि अन्य सगळ्या जिल्ह्याला ते न्याय देतीलच, पण जास्त म्हणजे जास्त झुकतं माप आमच्या सिंधुदुर्गाला देतील असं माझा ठाम विश्वास आहे. कारण का माणूस कुठेही जावं, बोरिवलीला जावं, जुहूला जावं, शेवटी येतो आपल्या गावाकडे, बरोबर आहे ना? म्हणून मला विश्वास आहे राणे साहेब तुमच्या बाबतीमध्ये अतिशय सकारात्मक आहे. एवढा लांबचा प्रवास करून मग आजपर्यंत आपल्यापर्यंत इकडे आलेले आहे. गिरणी कामगार आणि राणे कुटुंब म्हणजे राणे साहेबांचं कुटुंब एक वेगळं नातं आहे. माझे आजोबा गिरणी कामगार होते, म्हणजे राणे साहेबांचे वडील हे गिरणी कामगार होते, मफतलाल मिलमध्ये काम करायचे. म्हणून हे जे जे नातं आहे, म्हणून आपल्या प्रश्नांना न्याय देणं हे माझं कर्तव्य स्वीकारून आज हा मेळावा ह्या निमित्ताने मी इथे आयोजित केलेला आहे. मी जास्त काय बोलणार नाही, कारण का माझी इच्छा आहे की राणे साहेबांना जास्त वेळ मिळावं, जेणेकरून आपणही आपल्या आपल्या पद्धतीने त्यांना प्रश्न विचारू शकतात. जाता जाता आपल्याला एवढंच विश्वास देईल, आपले सुनील राणे साहेब आहेतच, आमचे कोळंबकर साहेब तिथून आहेत, सगळेच आम्ही भारतीय जनता पक्षाचे लोकप्रतिनिधी म्हणून आपल्याला एक विश्वास देतो की हे जे काय राज्य सरकार आहे प्लस आपलं केंद्र सरकार आहे, हे दोन्ही सरकार आपल्याबरोबर शंभर टक्के आपल्याबरोबर उभे आहेत, एवढा विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देतो. राणे सुनील राणे साहेब तर विधिमंडळात आपल्या आपले प्रश्न विचारतातच आणि हे एवढ्या प्रभावी पद्धतीने आणि अभ्यासपूर्ण मांडताना मी स्वतः ऐकलेलं आहे, म्हणून दुसरा आम्हा लोकांना तसं स्कोप राहिलेला नाहीये. पण तरीही उर्वरित काय प्रश्न विचारायचे असतील तर आजपासून नितेश राणे पण त्याच्याबरोबर आहे, एवढा विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देतो.
की गिरणी कामगारांच्या घराच्या बाबतीतला प्रश्न जो कित्येक वर्ष प्रलंबित होता. आता या प्रलंबित प्रश्नाला न्याय देण्याच्या भूमिकेमध्ये आपलं सरकार सन्माननीय एकनाथराव शिंदेजींच्या नेतृत्वामध्ये आणि सन्माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये सरकार आल्यानंतर साधारणपणाने जून दोन हजार बावीसला आपलं सरकार आलं आणि जून दोन हजार बावीस ते मार्च दोन हजार तेवीस पर्यंत आपण सतत या विषयामध्ये लक्ष देत होतो की गिरणी कामगारांना घरं आपल्याला कशी देता येईल. आणि मग त्याचा फार मोठा इतिहास आहे. या गिरणी कामगारांच्या संपाबाबत, गिरणी कामगारांच्या प्रश्नाबाबत अनेक वेळेला आता मगाशी उल्लेख झाला, पण हा गिरणी कामगार म्हणजे जसं माझा उल्लेख झाला की मी जाणवलीचा आहे, अनेक लोकांना माहिती नसेल की नारायणराव राणेसाहेब आणि दत्ताजी राणे म्हणजे आम्ही मुंबईत राहिलो, मुंबईत वाढलो, सगळं झालं, तरी आमचं मूळ गाव जानवली असल्या कारणाने जानवलीमध्ये असलेल्या राजकारणाचा म्हणजे जानवलीपासून थेट या रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या तिन्ही जिल्ह्याच्या राजकारणाशी तसा संबंध आला नाही. पण ज्या ज्या वेळेला नितेशजी लहान असतील तेव्हा फार जुना काळ आहे, आणि ज्या ज्या वेळेला दादा मुंबईमध्ये असत, मुंबईच्या त्या धकाधकीच्या जीवनामध्ये, राजकारणामध्ये वेगवेगळ्या विषयांमध्ये लढत असत, त्यावेळेला आमचे सुद्धा बाबा मग कधी भाजप असेल, कधी जनसंघ असेल, त्यावेळेपासूनचा हा घरोबा होता. आणि त्यामुळे आपल्याच घरातले आपलेच लोक या अशा गावांमधल्या राजकारणामधून हळूहळू हळू पुढे येत गेले. आणि मग ते पहिलं सरकार एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजार सालाचं, म्हणजे एकोणीसशे पंच्याण्णव ते नव्याण्णव, आणि मग शेवटच्या सहा महिन्याच्या कारभारामध्ये असलेले आपले आदरणीय दादा मुख्यमंत्री म्हणून, आणि त्या साडेचार पावणे पाच वर्षाच्या कालावधीमध्ये आमचे स्वतःचे वडील मंत्री म्हणून, आणि त्याच्या आधीचा कालावधी म्हणजे साधारणपणाने एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर पासून एकोणीसशे पंच्याण्णव पर्यंतचा कालावधी हा सरसर असा डोळ्यासमोरून जातो. आणि त्याच्यामुळे लोक असं म्हणतात की अठरा जानेवारी एकोणीसशे ब्याऐंशीचा पहिला संप झाला, तर ते खरं नाहीये. आता ज्या लोकांनी दत्ता सामंतांबरोबर तो संप केला, अनेक लोक असतील इथे, आर एम एम एसचे असतील, श्रमिक उत्कर्षाचे असतील, शिवसेनेचे असतील, हा खरा संप पहिला झाला तो सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एक्क्याऐंशीला. आणि मग खरा जो गिरणी कामगार होता, जो एकोणीसशे एक्क्याऐंशी पर्यंत काम करत होता, तो तो संप जो होता तो स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेजींच्या नेतृत्वामध्ये गिरणी कामगार सेनेने केला होता.
आणि त्या गिरणी कामगार सेनेचं अध्यक्षपद त्यावेळेला आमच्या काकांकडे होतं, ज्यांचं नाव होतं पांडू राणे, ते शिवसेनेचे नेते होते. आणि मग हा संप मोडून काढला गेला आणि अठरा जानेवारी एकोणीसशे ब्याऐंशी ला स्वर्गीय दत्ता सामंतांनी जो संप केला त्या संपामध्ये आपली वाताहत झाली. आणि मग गिरणी कामगार देशोधडीला लागला, मिल विकल्या गेल्या, असा तो कालावधी होत गेला. आणि मग अठ्ठावन्न अ चा जो नियम आला, इथे अनेक लोक जे बसले आहेत सर्वसाधारणपणाने ज्यांनी मिलमध्ये काम केलंय त्यांना माहिती आहे की अठ्ठावन्नचा जो नियम आला आणि मग अठ्ठावन्नच्या त्या नियमामध्ये अ घातलं गेलं, अठ्ठावन्न ए म्हटलं गेलं आणि तिथेच खऱ्या अर्थाने आपल्या गिरणी कामगाराला घर मिळण्याची जी निश्चिती होती ती खाली आली.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.